महिला दिनानिमित्तानं पुढारी न्यूजनं विविध मुद्द्यांवर सर्व स्तरातील महिलांना बोलतं केलंय. पाहुयात या संदर्भातला एक विशेष सेगमेंट.
घरातल्या पुरुषांनी घरकामात महिलांना मदत करावी का?
घर दोघांचं आहे तर दोघांनी पण एकमेकांना मदत केल्याने कामं पण व्यवस्थित होतील आणि दोघांमध्ये तेवढंच हे पण आपुलकी पण राहील की दोघं पण एकमेकांना मदत करतील.
केली पाहिजे, कारण की जर दोन्ही ऑफिसला जात आहेत तर दोघांनी घरही सांभाळलं पाहिजे.
स्त्री किती राबणार? स्त्रीने बाहेरचं सुद्धा बघायचं, घरचं सुद्धा बघायचं. मग जर दोघांनी हातभार लावला तर त्यांचं जीवन सोपं होईल.
जर एका घरामध्ये पुरुष आणि महिला दोघेही राहत असतील तर जेवढा सहभाग महिलेचा घरात आहे तेवढाच सहभाग पुरुषाचा असणं गरजेचं आहे.
घर दोघांचं आहे तर कामही दोघांनी मिळून करावे हे असं माझं मत आहे.
असं थोडी आहे की मुलींनी सगळं करावं म्हणून, पुरुषांनी सुद्धा मदत करायला पाहिजे.
नक्कीच करावी, म्हणजे रोजच करावी असं माझं म्हणणं आहे. माझ्या घरी माझे जे वडील आहेत ते आईला मदत करतात आणि आम्हाला म्हणजे माझ्या भावांना वगैरे हेच शिकवलं गेलं आहे की मुलींना मदत केली पाहिजे.
करावी, कारण की महिला आणि पुरुष दोघांना पण काही ना काही अडचण येतात, त्याच्यामुळं पुरुषांनी जर महिलांना समजून घेतलं तरच देश पुढे जाईल.
दोन्ही मिळून जर ती गाडी चालवायची असेल तर शंभर टक्के पुरुषांनी पण महिलांना घरात मदत केली पाहिजे.
थोडीफार मदत केली पाहिजे, कारण की आता तर सर्व समान आहेत, तर थोडंफार तिला पण मदत मिळायलाच हवी, तीही थकते घरात.
पुरुषांनी जर थोडी थोडीफार तिला मदत केली की नाही बा तुम्ही भांडे वगैरे नका घासू, मी एक सुशिक्षित आहे, मी समजू शकते, परंतु तुम्ही जर थोडंसं बाळ जर लहान असेल त्याला खाऊ घाला, तुमची टिफिन बॅग राहते व्यवस्थित, तुम्ही ती फक्त सोबत घेऊन जा.
कारण दोघांना समान समजलं पाहिजे. असं नाही की बाहेरचं काम फक्त पुरुषांनी करावं आणि घरातलं काम महिलांनी करावं म्हणून मदत केली पाहिजे.
मला वाटतं सर पुरुषांनी महिलांना घरकामात मदत करायला पाहिजे, कारण जर मुली जर फक्त घरकामात बिझी असतील तर त्यांच्या अदर स्किल्स डेव्हलप नाही होतील आणि त्यांच्या अदर स्किल्स जर डेव्हलप नाही झाल्या तर मग त्या मागास असतील समाजामध्ये. सो that's why पुरुषांनी महिलांना घरकामात मदत करायला पाहिजे.
घरकामात पुरुषांनी किंवा स्त्रियांनी हे असं आपण घरातच पाहतो की सहसा आपली आईच किचन सांभाळते वगैरे, तर हे नसून आजकाल समानतेचा ट्रेंड चालू आहे म्हणता येईल. तर पुरुषांनी देखील जर स्त्री आउट ऑफ हाऊस वर्क करू शकते तर पुरुषांनी देखील घरकामात स्त्रियांची मदत केली पाहिजे असं मला वाटतं.
इक्वालिटी तर असलीच पाहिजे, कारण एखादी व्यक्ती किंवा एखादी स्त्री जर बाहेर जाऊन काम करते तर ती आणि एक पुरुष पण करतोय तर त्यांनी परत घरी येऊन पण तसंच एकजुटीने काम केलं पाहिजे, खांद्याला खांदा लावून.
तरच म्हणजे जे संसाराचं गाडं म्हटलं जातं ते पुढे नेईल.
खूप ठिकाणी असे होतं की मुली बाहेरची कामं करतात आणि मुलं घर सांभाळतात. आणि लहानपणापासून असं नाही की मुलींनीच सगळ्या गोष्टी शिकायला हव्या, कारण की <clears throat> आपण मुलींना म्हणतो की मुलींनी घरकामं शिकायला हवे, मुलींनी बाहेरचंही सांभाळायला हवं. तसं मग मुलांनी घरकामांमध्ये ॲटलिस्ट त्याच्या आईची म्हणा, बहिणीची म्हणा किंवा वाईफची म्हणा, थोडी तरी हेल्प करायला हवी. ॲटलिस्ट मुलांनी स्वतःसाठी सेल्फ इंडिपेंडंट व्हायला पाहिजे की तो त्याचे स्वतःचे कामं तरी म्हणजे मॅनेज करू शकतो. जर आई वडील किंवा आई, बहीण आणि बायको नसली तर ॲटलिस्ट तो स्वतःचं बनवून स्वतः तरी खाऊ शकतो, त्याला उपाशी नाही झोपावे लागणार.
घरातल्या पुरुषांनी महिला महिलाच्या त्यांच्या म्हणजे बायका बायकाला खूप मदत केली पाहिजे. दो दोघांना पण जॉब असतात, हे असतात, दोघांनी पण एकमेकाची मदत केली पाहिजे. आणि दोघं दोघं पण करिअर करिअर करतात, कोणी करत नाही, तसं करायला पाहिजे, मदत करायला पाहिजे घरात कामात बाहेर पण.
हो, नक्कीच करावी मदत. घरातले सगळे काम महिले महिला जेवढा करते तेवढाच पुरुषांनी पण मला महिलाला मदत करावी. घरातले सगळे काम म्हणजे थोडीफार तरी मदत करावी घरातले सगळे कामात.